नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5685 रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4905 रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5601 रुपये क्विंटल. येवला उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5790 रुपये क्विंटल. लासलगाव बसवंत पोळ कांदा बाजार भेटले कायम दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5001 रुपये क्विंटल, 10 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक पोळ कांदा बाजार भेटले कायम दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी लाल कांदा बाजार भेटले कायम दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5090 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर बाजार भेटले कायम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4701 रुपये क्विंटल. चांदवड बाजार भेटले कायम दर 1001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3050 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5641 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.